नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर गडबड खूप चालू आहे. तर जयूची साडी बघू शकता, ही बघा हा हा. तर खूप गडबडीनं आम्ही खूप म्हणजे
होगा. मैंने बटन दबाया उसका.
बटन बस बंद करतो. इधर लेके आ तो काय को चालू कर दिया, लेके आ मोबाईल. बघितलं का, असं करते गायो. तर हे बघू शकता.
बटन दोन दोन बटन दबा दिया मैंने.
हा, हे बघा, ती माझं दोरी मला ह्याला गरज नाही, मला शोल्डर माझ्या पडत नाही.
बड़ी फूल बनाया.
हा, तू चुप आहे, एक मिनिट बैठेगी. तर मला ह्याची गरज नसती बरं का. आणि मग पिलू काय केलं, पिलू ना मम्मी ती खूप डीप छान गळा आहे तुझा, म्हणून तिनं दोरी बनवायला सांगितली मला. तर बघू शकता तुम्ही काय काय करतो. तर समोर ना असा आहे, एकच फक्त गळ्यातला घातलेला आहे. तर हे बघा कसा गळा हे बघा ब्लाऊज बंद करते पिशी. सगळ्यांना कामाला चालले आहेत बा माणसं, काम चाललंय छतवर ना. तर हे मी आज ही आपली साडी कशी वाटते? ही दिवाळीला मी शिवलेली, सासूबाई हे झाले म्हणून गेली, मग ही दिवाळीची आपली तशीच राहिली माझी. तर आहे का, तर चला हे असंच आहे, मला बांधणारं कोण नाही. हे बघू शकता माझे शिलाईचं हे कुठं आहे का झोळमेळ नाही ना. म्हटलं माझ्यापाशी उरलेला ना कपडा थोडा लूजच ठेवलाय मी, आणि उरलेल्या कपड्याचं मी हे बनवलेलं आहे. तर थोडंसं अजून खाली करते, म्हणजे खालपर्यंत बघून सगळं कामं केली बरं का मी, सगळी कामं केली. माझं कोण व्हिडिओ बनवणार नाही. हे बघा, म्हणजे शाळेला गेले सोनू बिलू शाळेला आहे का व्यवस्थित है ना. अजून थोडं पलीकडे. तर बघा अशी कलर आता आपण फेस माझा बघू शकता, आता काही सुद्धा नाही या, म्हणजे सिंपलवर आहे. एक मंगळसूत्र घातलंय, हा मंगळसूत्र छोटा आहे. इथं शिवलेले कपडे पडलेत. तर मला गळा मस्त वाटलाय. काल मी जे घालून गेली होती पार्टीमध्ये, हा पफचा माझा ब्लाऊज हा इतका आवडलेला, नवीन ट्रेंडिंग चालू आहे ना हे पफचं, हे पफवाला, तर सर्वांना एवढा आवडला का नाही, खूप आवडला हा ब्लाऊज. तर हा पण सर्वांना जे पण शिवायला येतात ना, एक दोन बघतात म्हणजे ताई कुठला शिवलायस का दाखव, मग हे असंच असतं. मग बघून म्हणते खूप छान. इथं हे मी फुल का बनवलं हे तुम्हाला नक्की सांगते. आता कुणी ताई वरच्या ताई येतील तेव्हा मला हे बांधतील दोरी, ठीक आहे. तर मागचं काही मला बांधता येणार नाही का, तर हे मी फुल बनवलंय मागचं मॅचिंग जसं, पण का बनवलं हे तुम्हाला नक्कीच मी परत सांगते, ठीक आहे. तर चला मी रेडी होऊन येते. आता फेस बघून घ्या माझं, हा ना केसू, हा ना. मग आहे बघा क्या
साड़ी.
चमक रहा है, कोई बात नहीं. हे बघा.
इधर कर दो ना, इधर थोड़ा.
पाटण घास म्हणजे घाण तर नाही, ती बघत होते.
मम्मा, इधर
तर चला, मी करून.
इधर थोड़ा करो.
हा, आ रही हूँ, आ रही हूँ, आ रही हूँ. एवढी रेडी होऊन आली मी, ठीक आहे.
टनाकथन, टन टनाकथन.
कंगी केली नाही, काय नाही. आणि आता आपली सगळी टिकली लाव. थांबा, टिकली लावायची.
बिंदी है वो, बिंदी.
पडली नाही पाहिजे कुठं, आहे ना? तर सिंदूर पण लावायचं आहे त्याच्या आधी ना. हे मला माहीतच नाही प्रेसची नथ आहे.
नहीं, इसको नथ बोलते हैं, नथ.
मेला.
मम्मा, इसको नथ बोलते हैं.
हा.
हाँ, नथ नहीं तो ही बोलते हैं उसको नथ.
हा, बघितलं का? नथ बोलतेत. आता केस वाईस टांगायची.
मेरे पढ़ाई पर नथ होता है.
हा.
आपका भी नथ होता है.
जा उधर.
खुद जाऊं मैं?
हा, तर अजून एक गळ्यात काहीतरी.
घूमून.
कुठे गेले कंगी? कंगी का गई? तर चला. रेडी होऊन येते.
कंघी नहीं है. कंघी भी नहीं है ये कंघी.
ती बांधणार कोणच नाही. तर चला, एवढी तर नटली आता. बस लिपस्टिक ही लावलेली आहे, नथ घातली आणि ही आणि थोडस ओले लावले फक्त आणि ही पण पाहिजे.
मेकअप भी करो.
हा. काय आवरून आले. हा, एक मिनिट, एक मिनिट बेटा. या, आले का? या ताई, पाण्याची बॉटल घेतली का? बघा, गेल्या पण. ह्यो मी घातलाय आता शेट. पुन्हा काय करू? ह्योच घातला फटाफट. आता बघा, असं असतं. फक्त जाणार मी आणि कंगी अशी वर टांगणार. हे बघा, एक मिनिट, अशी असते गडबड. किती पेलले रे राजा माझा. राजा माझा लय हुशार आहे. ए बापरे, देवा पांडुरंगा. एक मिनिट, आले. तर फायनली माझा लुक असा आहे, एकदम सिंपल. आणि हे मी काय कंगी खाली केलेली नाही, तर अशी मी दिसते. तर आता हे केसांना पण खाली कंगी करणारा कोण नाही, असंच हे करून चाललेली आहे. तर माझं ताई खाली उभा राहिले आपले ताई आणि माझी दोरी बांधणार त्यांच्यापाशी बांधून घेते आणि आता थोडंसं गायला पाणी वगैरे घेते. तर ठीक आहे, जयूचा लुक लुक कसा वाटतोय नक्की सांगा. खूप सारे तिथं तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप काही, खूप काही एन्जॉयमेंट आहे. हा.
ये.
हेंकी इतनी गंदी वाली बघा, ती घरातली तिनं वापरलेली हेंकी घेतली. तर चला, ठीक आहे, लवकर ताई उभा राहिली ते.